पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. विक्षेप हा आता नवीनच चिंतनाचा विषय आहे. या अगोदर साधन जो विषय झाला त्या साधनानंतर विक्षेप, हे जे चिंतनाचे विषय आहेत ते एकाला एक पूरकच आहेत, कारण विक्षेप हा साधनातच येत असतो. साधनात विक्षेपानं साधन भंग पावतं, म्हणून विक्षेप साधनानंतरच दिलेला आहे. विक्षेप म्हणजे काय याचे आपल्या पद्धतीनं विचार करताना बरेच अर्थ होतील आणि या चालू विषयात विक्षेपाची साकल्यानं तपशीलवार अशी माहिती दिली जाणारच आहे. आपण जे काही करत असतो त्याच्यामध्ये अडथळा येणं म्हणजे विक्षेप. आपली चाललेली साधना काहीतरी दुसरंच मध्ये आठवणं म्हणजे विक्षेप. एखाद्या विषयाचं विषयांतर होणं म्हणजे विक्षेप. एकाग्रता भंग पावणं म्हणजे विक्षेप. असे कितीतरी आपल्याला त्याचे अर्थ करता येतात. आता आपण या संबंधी काय विचार इथं आला, कशा तऱ्हेने हे आपल्याला विक्षेप समजून दिलेला आहे ते पाहूया. श्री सद्गुरू प्रसन्न. आज विक्षेप या विषयावर विचार करावयाचा ठरविला आहे. ज्या विक्षेप दोषाबद्दल विचार करीत आहोत तो दोष सार्वत्रिक आहे. केवळ मीच एकटा या दोषात सापडलो म्हणून मी अनाधिकारी असेन किंवा ईश्वर साक्षात्कारास अपात्र असेल असे वाटण्याचे कारण नाही. या दोषाची झळ पूर्वीच्या प्रसिद्ध साधू सत्पुरुषांना लागलेली आहे. त्यांनी भगवंतापुढे तक्रारी केलेल्या आहेत.
अशा दोषाने त्यांना छळूनही ते दोषमुक्त होऊन संत या मान्य भूमिकेला प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे मला किंवा आपणाला निरुत्साह होण्याचे कारण नाही. संतांनी योजलेल्या मार्गाचा अवलंब आपणही केला तर आपणालाही या दोषातून मुक्त होता येणार आहे. पहिल्या परिच्छेदात विक्षेप हा सार्वत्रिक असून सर्वांच्याच ठिकाणी हा दोष आहे हे स्पष्ट झालंच आणि सर्व संतांना विक्षेपानं त्रास दिलेलाच आहे. सर्व संत आपल्या आपल्या दृष्टीनं भगवंतापुढे ह्या तक्रारी केलेले दिसतात. जसं नामदेव महाराजांनी तक्रार केली की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबा घे. म्हणजे आता त्यांनी सुद्धा काय आहे की भगवंतापुढंच ही तक्रार केली. शिवाय या सगळ्या दोषातून ते दोषमुक्तही झाले. मग विक्षेप दोष त्यांच्या पुढे आला आणि त्या दोषातून ते दोषमुक्त झाले, म्हणजे त्यांनी काय उपाय योजले ते आता आपल्याला पाहिजेत. त्यांनी केलेले उपाय जर आपण पाहिले तर आपल्या पुढचे सुद्धा विक्षेप दोष दूर होतील. कोणत्याही रोगाला मूळ कारण काहीतरी असतेच. त्यावर उपायाच्या दोन गोष्टी असतात. रोग प्रतिबंधक उपाय हा पहिला उपाय आणि रोग उपचार हा दुसरा उपाय. रोग होऊच नये यावर करावयाचा उपाय तो रोग प्रतिबंधक उपाय व रोग झालेला आहे तो हटवून त्याचे निर्मूलन करणे हा रोग उपचार आहे. रोग झाल्यावर उपचार करून बरा झाला तरी पुन्हा होऊ नये हा उद्देश धरावाच लागतो व ज्या ज्या कारणाने रोग उद्भवतो ती ती कारणे दूर करावीच लागतात. यासाठी रोगाची मूळ उत्पत्ती कशात आहे, त्याच्या वाढीला अनुकूल गोष्टी कोणत्या आहेत, या गोष्टीचा साकल्याने विचार करावयाचा लागतो.
त्याप्रमाणे आपणाला विक्षेपाच्या दोन्ही गोष्टीत विचार करणे आवश्यक आहे व त्यावरील उपायाच्या गोष्टीत नाशक गुण कोणते, कसे आहेत हेही पाहणे जरूर आहे. आता उपायाच्या दृष्टीने एक उदाहरण दिलं की कोणत्या प्रकारचा आजार झाला तर त्याच्यावर काय आहे, दोन उपाय सांगितलेत. एक रोगप्रतिबंधक म्हणजे पुन्हा हा आजार होऊच नये असा उपाय, आणि दुसरा म्हणजे आत्ता झाला आहे त्याला दूर करायचं हा उपचार. म्हणजे उपाय आणि उपचार या दोन्ही गोष्टी केल्या म्हणजे काय होईल, उपचार केले तर आत्ता तो रोग नाहीसा होईल, पण पुन्हा येणारच नाही असं नाही, येणार. म्हणून पुन्हा येऊच नये अशा ज्या गोष्टी आहेत त्याला प्रतिबंधक उपाय म्हटलं गेलं. मग हा उपाय केला म्हणजे परत काय आहे की त्या रोगाची उत्पत्ती होत नाही आणि त्याच्या वाढीसाठी जे काही अडचणी त्याही होत नाहीत. आता ह्या सगळ्यामध्ये उत्पत्ती कशाने झाली, त्याला अनुकूल काय काय आहे, याचा सगळा विचार जर आपण केला तर आपल्या ठिकाणी त्या सगळ्या आजारापासून दूर होता येईल. तसंच विक्षेप या दृष्टीने विचार करायचा, ते कुठून उत्पन्न झालं, काय कारण त्याला आणि प्रतिबंधात्मक उपाय काय शोधायचेत, ते झालं तर आत्ता काय उपचार करायचेत ते पण पाहायचं आहे. प्रथमतः विक्षेप म्हणजे काय हे पाहू. विक्षेप म्हणजे चालू कामात अडथळा. जे काम आपण करीत असतो ते काम थांबणे याला विक्षेप म्हणायचं. आता पहिला मुद्दा आपण पाहणार आहोत की विक्षेप म्हणजे काय. सुरुवातीला थोडंफार आपल्याला विक्षेपाची काय आहे कल्पना दिली, पण आता मूळ विषय सुरू झाला आणि मूळ विषयात विक्षेप म्हणजे काय इथून सुरुवात झाली. समजा आपण शाळेत तास घेत आहोत, मध्येच हेडमास्तरांनी काही माहिती भरून देण्यासाठी कागद पाठविला. काम सरकारीच म्हणजे नोकरीपैकीच, पण तासात विक्षेप आला. यावेळी ते नको होतं, ते काम करावयाचे नाही का? करावयाचे पण तास संपल्यावर करावयाचे. अशा माहिती भरण्याच्या गोष्टी वरचेवर येऊ लागल्या आणि तास घ्यावयाचे तसेच राहून गेले तर आपण संतापून म्हणू की मी नोकरी धरली कशाची, शिक्षकाची की कारकुनाची?
मुख्य काम माझे हे नाही. वर्षाअखेर किती तक्ते भरले हे पाहणार की मुले किती पास झाली हे पाहणार, यावरून मुख्य काम आणि गौण काम हे आपण ओळखतो. आता काय झालं, पहिल्यांदा विक्षेप म्हणजे चालू कामात अडथळा, हे तर आता थोडंसं व्याख्या तयार झाली. उदाहरण काय आलं की एखाद्या शिक्षकाचं आलं की त्याला त्याच्या वर्गावरचा तास घ्यायचा आणि तेवढ्यात हेडमास्तरने दुसरी माहिती भरायला पाठवली. मग आता माहिती भरत बसावं का तास? मग त्याला माहिती भरून द्यायची म्हणले की तास राहतो, आणि जर माहिती नाही भरून द्यावी तर हेडमास्तर काय म्हणतील? म्हणजेच याच्यात काय आहे की माहिती किती चांगली भरली हे शेवटी पाहणार आहेत का एकूण मुलं किती पास झाली हे पाहणार आहेत. म्हणजे मुख्य काम कोणतं आहे त्याच्याकरता आता कामात दोन भाग पडले, मुख्य काम आणि त्याच्या पुढं काय आहे गौण काम. मुख्य काम काय आहे त्याच्याप्रमाणे महत्त्वाचं जे काय चाललेलं असतं ते आपलं चालतं, आणि त्याच्यात विक्षेप करणारं जे काम येतं त्याला गौण काम असं म्हटलेलं आहे. व गौण ते मुख्य होऊ नये व मुख्य ते गौण होऊ नये हे निश्चित मनाने सांगू शकतो. त्याप्रमाणे आत्मस्मरणात असावे हे मुख्य काम आणि देहभरण हे गौण काम, ही दोन्ही कामे ईश्वराज्ञेतीलच आहेत. गौण कामे थोडी व थोड्या वेळात आटोपणारे असतात. देहभरण स्मरणाने आत्मस्मरण खोळंबणे हा विक्षेप आहे. देहभरण स्मरण हे मुख्य होऊन बसले आणि आत्मस्मरण हे गौण होऊन बसले, नव्हे तर शून्य रूप झाले. आता कसं विक्षेपानं काम केलं पहा की विक्षेपामध्ये गौण काय आणि मुख्य काय असे दोन भाग आले. आपल्याला मुख्य कोणतं ठरलं आपलं, तर आत्मस्मरण करणं हे मुख्य आहे आणि देहभरण हे तर गरजेचंच आहे, पण देहभरण हे गौण ठरलं. पण झालं कसं, देहभरण हे गौण काम मुख्य काम झालं आणि आत्मस्मरण जे आहे ते वास्तविक मुख्य आहे, पण ते कोणत्या सदरात गेलं आता, गौण कामामध्ये गेलं. आणि मग इतकं त्याच्यात आपण वाहून गेलो कुठं, देहभरणाच्या ठिकाणी, की हे गौण काम शून्य कामच होऊन बसलं. त्या कामाला पुन्हा स्मरण तर राहिलंच नाही, पण करायचंही बंद पडलं. म्हणजेच आमच्या ठिकाणी जे मुख्य आहे ते गौणमध्ये तर गेलंच, पण गौणमध्ये जाता जाता शून्याच्या ठिकाणी गेलं. मग आत्मस्मरण करणं हे मुख्य काम असूनसुद्धा देहभरण हे मुख्य झालंच झालं, पण आत्मस्मरणाला नुसतं गौणात नाही टाकलं तर शून्यात नेऊन टाकलेलं आहे. आणि आयुष्याच्या शेवटी रिझल्ट पाहू लागल्यास काय सापडणार? आता जसं मुलांच्या शाळेचा रिझल्ट म्हणून उदाहरण वर मांडलं, तसं आपलं आयुष्याच्या शेवटी काय रिझल्ट येईल? मनुष्याच्या ठिकाणी काय आहे की जोपर्यंत त्याच्याजवळ व्यवहाराचा धूर आहे तोपर्यंत त्याला व्यवहारच करायचा असतो, आणि व्यवहार करायचा आणि व्यवहाराचं चिंतन करायचं हे सगळं त्याच्या ठिकाणी आहे. पण जेव्हा शक्तिहीन झाला आणि मृत्यूच्या जबड्यात चालला, आता काय, आता देहभरण किंवा देहाची कामं कुठं करणार आहे? मग त्याच्या ठिकाणी जे काही आता कळतं त्याला असं वाईट वाटतं की आता मी आत्तापर्यंत काही केलं नाही आणि आता काय करू, आता कसं काय होणार माझ्याकडून. म्हणजे अंतसमयी किंवा अगदीच प्रतिकूल परिस्थिती आल्यानंतर मनुष्याला मग रिझल्ट कळतो की आता आपलं काही खरं नाही, आपले जे काही आहे ते अगोदर करता आलं नाही आणि आता आपल्या हातून होणं शक्य नाही, त्याचा त्रास, त्याचं दुःख आता आपल्याला भोगावं लागेल. सद्गुरू भेटीपूर्वी आपला परमार्थ बाह्य साधनाचाच असतो व कामेही दृश्य स्वरूपाची असतात. त्यातील अडथळे म्हणजे विक्षेप दृश्य स्वरूपाचे असतात. ते आपणाला ओळखू येऊन जगही ओळखू शकतो. त्याला विक्षेप करण्यास आपण एकटेच जबाबदार नसून अन्य अन्य पुष्कळ असू शकतात. उदाहरणार्थ, दररोज देवपूजा, भगवद्गीता पारायण झाल्याखेरीज जेवायचे नाही हा नियम. पण स्नानाची वेळ झाली, जिव्हाळ्याची दोन माणसे आली, बोलत बसावे लागले, वेळ बराच गेला, कामाला जाण्याची वेळ झाली, कसे तरी स्नान उरकून जेवण उरकले व कामावर हजर झालो. गीताध्ययनात विक्षेप आला, त्याला जबाबदार जिव्हाळ्याची माणसे व नोकरी.
तसेच कधी आपले आजारीपण व कधी मुला लेकरांचे आजारीपण, तर कधी काही कधी काही असे अनेक विक्षेप बाह्य स्वरूपाचे असतात. आता पहिल्यांदा आपल्याला कुठला विक्षेप पाहिला? बाह्य स्वरूपाचा. बाह्य स्वरूपात जे काही नित्याचं आहे ते नित्याच्यामध्ये कसे अडथळे येतात हे पाहिलं. उदाहरण काय दिलं की जो नित्यपाठ करणार आहे, देवपूजा, पाठ पाठांतर किंवा वाचन, आणि त्याच वेळेस कोणीतरी येऊन बसलं, मग आपलं सगळंच थांबलं. शेवटी काय आहे आपलं नियोजित काम, समजा नोकरीचा मनुष्य आहे, त्याला त्याची 10ला तर नोकरीला जायचं आहे, मग तोपर्यंत ही माणसं उठूनही जाईनात, मग कशी तरी उठून गेली तर आपलं लवकर उरकून निघावं लागलं. कारण का तर ते वाचन पूजा आता राहिले बाजूला. मग ह्या सगळ्यामध्ये दोन गोष्टी आल्या. एक तर ते आलेली माणसं ते एक कारण ठरली, आणि करत बसला असतो नंतर तर नोकरी एक कारण ठरलं. म्हणजे दोन्ही गोष्टीतून आपला नित्यपाठ राहिलाच. याला काय म्हणायचं तर हे दोन जे पुढं आलं हाच एक विक्षेप आहे. सद्गुरू भेट होऊन अंतरंग साधन सुरू झाले. कारण तोपर्यंत कोण आत्मा, कोण देव, त्याच्या प्राप्तीचे साधन काय हेच माहीत नसते. आता अंतरंग साधनात प्रवेश केला, येथून आत्मस्मरण किंवा ब्रह्मस्मरण किंवा ईश्वर स्मरण हे साधन कळले व त्या साधनात खोळंबा होणे, यात बाह्य विक्षेप व आंतरविक्षेप या दोहीचाही प्रतिबंध असू शकणार. त्या दोहीच्याही निवृत्तीचा उपाय शोधावा लागणार. यातून अटळ विक्षेप कोणते व निवृत्त करता येण्यासारखे कोणते याचे विभाग पाडावे लागतील. आता झालं, एक तर काय आहे की बाह्य अजून काही सद्गुरूचा भेट झाली नव्हती तोपर्यंत बाह्य साधनात मनुष्य होताच. आता भेट झाली आणि अंतरंग साधन सुरू झालं. अशा वेळेस त्याच्या साधनाच्या ठिकाणी सुद्धा आत्मस्मरण किंवा त्याला आता नावं दिली ब्रह्मस्मरण किंवा ईश्वरस्मरण, पण हे साधन करायचे झाले तरी काही बाहेरचा विक्षेप आणि काही आतला विक्षेप असे दोन्हीकडचे विक्षेप आलेच.
ह्यातला कुठला विक्षेप असा आहे की तो अटळ आहे, केलाच पाहिजे, आणि दुसरा असा कुठला विक्षेप आहे की त्याच्यावर काहीतरी तो विक्षेप दूर करण्याकरता आपल्याला काहीतरी करता येईल. म्हणजे आता काही वेळेला आलेला विक्षेप अटळ ठरतो, करावाच लागतो, विक्षेपातच आपलं लक्ष जातं आणि ते कार्य करावं लागतं. आणि काही वेळेला ते कार्य म्हणजे विक्षेप टाळण्याचं कार्य म्हणजे विक्षेपाचीच निवृत्ती करणं, हे दोन प्रकार आले, त्या संबंधात बोलू लागले. विशेष कोठून व कसा उत्पन्न, विक्षेप कोठून व कसा उत्पन्न झाला हे आपण पाहू. हे उपजे आणि नाशे, नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आकार यावा पुन्हा निराकार व्हावा, पुन्हा आकार यावा, हा अनादिकालाचा स्वभावच आहे. का आणि कशाकरता असे विचारले तर त्याला काही कारणच नाही. हे कारणरहित होते जाते म्हणून ते पापपुण्यरहित असते. या मालिकेप्रमाणे अकारण शरीर व्हावे, काही काळ नांदावे व पडावे, हा क्रम अनादी आहे. शरीर तयार होऊन शरीरांतर्गत चैतन्य त्याला हे नाव दिले व आत्मचैतन्याचे आत्मस्मरणात असावे असा हा स्वभाव आहे. त्याला तू तसा राहा, तू स्मरण करीत जा असे कोणी शिकवले असे मुळीच नाही. आता मुळात असं आहे की मनुष्याच्या ठिकाणी एकदा का त्याची जी काय आहे निर्मिती त्याच्याकरता दाखवून दिलं की हे सगळं आकाराला येणं आणि संपणं हा काय आहे स्वभाव आहे. तो आकार होतो, आकार विघटित होतो, म्हणजे आकार हा संपून निराकारात होणं, निराकारातनं पुन्हा आकारात येणं, अव्यक्तातनं व्यक्त होणं आणि व्यक्तातनं अव्यक्तात जाणं, हे सतत चालू आहे. ह्या मालिकेत हा क्रम आहेच आहे, पण त्याच्यातच आपलं हे शरीर तयार होतं. आणि शरीर तयार जरी झालं तरी शरीर नुसतं कसं राहील, शरीरांतर्गत चैतन्य येतं आणि हे चैतन्य म्हणजेच आत्मचैतन्य, आणि हे आत्मचैतन्याचंच आत्मस्मरण व्हावं हे काय आहे आपल्या ठिकाणी आहे. आता त्या शरीरांतर्गत मध्ये आत्मचैतन्याने आत्मस्मरणात असावे असा स्वभाव अर्थातच काय आहे त्याच्याप्रमाणे करावं. माणसाच्या ठिकाणी हे सगळं असतंच. वास्तविक पाहता काय आत्मस्मरणात तो असतो, पण पुढं पुढं जसं मागं अध्यासात आपल्याला विषय झाला की पुढं पुढं त्याला आत्मस्मरण हे जीवस्मरण होतं आणि जीवस्मरणाचं पुन्हा देहस्मरण होतं, म्हणजे तो बाह्य अंगाकडं परत परत जातो. पण हे सगळं करायचं झालं तर याला कोणीतरी करायला सांगावं आणि मग त्यांनी करावं असं नसून स्वभावातच हे आहे. आणि स्वभाव मुळातच काय करतो, स्मरणाकडं जा, स्मरणाकडं जावं असं त्याला वाटतं. माऊलीने नाही का याला पुरावा दिलाय, देखे मनुष्य जात सकळ स्वभावताची भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्या ठाई. हे आहेतच, स्वभावताच आहे, चुकलं कुठं पण ते ज्ञाने विन नासले. मजे म्हणून बुद्धिभेदाशी आले, मजे एकाशी कल्पिले अनेकत्व. आता हे बिघडलं तिथून, नाहीतर स्वभाव सगळ्याचा तसा आहेच. आता त्याच्यात काय आहे की हा त्याचा निरतिशय प्रेमळपणा आहे, हे त्याचे मुख्य काम आहे. त्याबरोबर उपाधीच्या आतला आहे म्हणून उपाधीचे संरक्षण करावे हे गौण काम त्याच्या मागे आहे. उपाधी रक्षणासाठी गौण अहंकार धर, मला खायचे प्यायचे म्हण, खा पी आणि ते बंद करून पुन्हा आत्मस्मरणात असावे, इतकी सजावट झाली. त्यात जीवनाचा अजून संभव झालेला नाही हे लक्षात येईल. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की हे सगळं स्वभाव तर जरी झालं तरी ज्याच्यात हे स्मरण करायचे तो देह, त्याचंही रक्षण कर, हेही त्यात काम आलंच. मग त्याचं रक्षण करण्याकरता जे काही आपल्याला पाहिजे त्याला काय दिलं, त्याला अहंकार दिला, या उपाधीचं रक्षण कर, त्याच्याकरता मी म्हण, मला खायला पाहिजेल म्हण, प्यायला पाहिजेल म्हण. जसं तुकोबाराय सांगतात की पंचभूताचा मेळ केला एके ठाई गोंधळ, लाविला सबळ अहंकार त्या पाठी. आता जसं ह्याने म्हणलं का नाही की त्याला गौण काम म्हणजे देहभरण हे करून घेण्याकरता अहंकार दिलाय, आणि त्या अहंकाराने आपलं सगळं काय खायचं प्यायचं बघावं, पण ते नंतर थांबवावं ना, पुन्हा आत्मस्मरणाकडेच यावं. ते जेवढी गरज आहे तेवढं. मनुष्याची वास्तविकता तीच आहे. आपल्याला भूक लागल्यावर जेवायला किती वेळ लागत असेल तेवढाच वेळ ना, बाकीचं काय. पण त्यांनी काय केलं, तेच मुख्य धरल्यामुळं जेवणाची वेळ जेवणात दिली, पण जेवणाला काय करायचं ते त्या बाकीच्या सगळ्या वेळात विचार करत बसला होता, किंवा त्याच्या तरतुदी सगळ्या चालूच राहिल्या. म्हणजे मुख्य का गौण काम मुख्यात यायला आणि हे सगळं विस्मरणात जायला कसे अडचणी कसे विक्षेप येतात ते सांगतात.
जीवनमुक्त पुरुषाच्याही दोन्ही गोष्टी आत्मस्मरण व देहभरण चाललेल्या असतात व त्या पापपुण्यरहित असतात, म्हणून त्याच्या सर्व कर्माला ब्रह्मकर्म म्हणतात. आता त्या जीवनमुक्त पुरुषाबद्दल सांगितलं. त्यांनी काय केलं की आत्मस्मरण त्यांचं तर आहेच मुख्य, पण देहभरणही आहे, कारण पोटा पाण्याला पाहिजेलच ना. संन्याशी झाला काय, साधू झाला काय, खायला भुकेच्या वेळेला लागणारच आहे त्याला, त्यामुळं तो तिथून काहीतरी आहेच. पण हे सगळं करत असताना जे काही त्याला पोटासाठी कर्म करायचं आहे त्यापासून निर्माण होणाऱ्या पापपुण्याला तो काय आहे की बरोबर घेत नसल्यामुळं त्याची सगळी बाह्य कर्म ब्रह्मकर्मच होतात. कारण कर्म करताना ईश्वराच्या स्मरणातच कर्म करतो, म्हणून त्याची सर्व कर्म कशी झाली, ब्रह्मकर्म झाली. अर्थात तो जीवनमुक्त रोजचं आत्मस्मरणही करतो, देहभरणाची कामं करतो आणि शिवाय मुक्ततेचं जे काही त्याचं लक्षण आहे ते त्याच्याजवळ असतंच. ब्रह्मस्वरूपाची कर्मे ब्रह्मरूप विरहित संकल्प होती जाती, ठेविलिया रंगा ऐशी दिसे शिळा, कर्मा कर्मा वेगळे, तोची एकतया जाणे पावे अनुभविले खुणे. आता जीवनमुक्ताची लक्षणं दिली की जी काही ब्रह्मस्वरूप झालेत त्यांनी केलेली कर्मसुद्धा काय होतात, ब्रह्मरूपच होतात. आणि त्या कारण त्यांच्या कर्म करण्यात संकल्प नसतो, ती सहज उत्पन्न होतात आणि ते केली जातात. दुसरं दिलं ठेविली या रंगा ऐशी दिसे शिळा, कर्मा अकर्मा वेगळे. आता जसं एखादं काय आहे की पांढरी शुभ्र काचेचा गोठा आहे किंवा काचेची एक चौकोनी वडी आणि एखाद्या रंगीत कापडावर ठेवली तर ते कसं दिसतं काचेचं, त्याच रंगाप्रमाणे दिसतं. मग पाहायला गेलं तर ते वेगळं आहे का नाही, ते काय त्या रंगाचं नाही. तसा हा साधू पुरुष कर्म करताना दिसतो, पण तो ह्या काचेच्या गोळ्यासारखा बाजूलाच असतो. तसा हा कर्मा कर्मा वेगळा, तोची एकतया जाणे पावे अनुभविले खुणे. पण हा ह्याच्यात नाही, वरकरणी दिसतोय आपल्याला, म्हणजे दिसणाराला दिसतोय की कामातच तादात्म्य आहे आणि हे त्यात तर नाही. हे कोणाला कळल, हे सगळ्याला कळणार नाही. तर तोची एक जाणे तया, ज्यांनी हा अनुभव घेतलाय तो त्या अनुभवातल्या खुणेतलाच यांचं कसं आहे हे करूनसुद्धा सगळ्या ह्याच्यातनं कसे मुक्त आहेत हे त्याला जाणता येतं.
या वचनात विक्षेपाची उत्पत्ती झालेली नाही हे दिसून येईल. या विक्षेपाचे मूळ कसे लागते व झाड कसे वाढते याचा विचार करावयास पाहिजे. आता एकंदरीत यांच्या सगळ्या जीवनमुक्ताच्या कार्यामध्ये त्यांना विक्षेप आलाच नाही ना, कारण देहभरणाचं काम केलं तरी ते ब्रह्मकर्म म्हणूनच केलं, त्यांना त्याच्या त्या कर्माचा अडथळा आला नाही आणि आत्मस्मरण चालूच आहे. मग कुठेही इकडं आले तरी चालूच आहे. त्याच्यामुळं यांच्या ठिकाणी विक्षेप नाही कोणा, तर जीवनमुक्त पुरुषाच्या ठिकाणी. फक्त आता जो काही विक्षेप आहे तो त्याचं मूळ कशात आहे, मग ते जसं एखादं मूळ असतं आणि मग त्याचं झाड तयार होतं, मग तसं मूळ कशात आहे आणि विक्षेपाचं झाड कसं वाढत गेलं याचा विचार करण्याकरता ते आता पुढं सगळा मुद्दा आपल्या पुढं मांडणार आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज, श्री
की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.